नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पुणे मेट्रोच्या पिंपरी चिंचवड महापालिका ते निगडी मार्गाचं भूमिपूजन. रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडीपर्यंत पुणे मेट्रोलाही पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे दाखवला हिरवा झेंडा. महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत महत्त्वाची बैठक. Sharad Pawar, Uddhav Thackeray, बाळासाहेब थोरात आणि Prakash Ambedkar यांच्यात सकारात्मक चर्चा. एकत्रित निवडणुकीला सामोरे जाण्याचं निश्चित. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा कायम. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर घेतलेली बैठक निष्फळ. जागा वाटपाबाबत एकमत झालं नसल्याचं सूत्रांची माहिती. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना थेट पाकिस्तानमधून जीवे मारण्याची धमकी. विशेष म्हणजे खासदार नवनीत राणा यांच्या व्हॉट्सअपवर आला धमकीचा व्हॉइस मेसेज. मालेगाव शहरात एका घरात बिबट्याने प्रवेश केल्याने मोठी खळबळ. यावेळी चिमुकल्याने न घाबरता प्रसंगावधान दाखवून बिबट्याला खोलीत कोंडलं. त्यामुळे बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात सख्या पुतण्याने थोपटले दंड. Yogendra Pawar यांनी सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराला केली सुरुवात. दडपशाही खपवून घेणार नाही असा दिला इशारा. Ranji Trophy दोन हजार चोवीसच्या उपांत्य फेरीत महाराष्ट्राचे दोन्ही संघ. Vidarbha नं मध्य प्रदेशचा केला पराभव. विजयासह Vidarbha चा अंतिम फेरीत मुंबई संघाबरोबर सामना. ज्येष्ठ पार्श्वगायिका Asha Bhosle यांच्या फोटो बायोग्राफी पुस्तकाचं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या हस्ते प्रकाशन. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमात शाह यांच्या आग्रहास्तव आशा भोसलेंनी म्हटलं गाणं. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लिहिलेलं शिवगीत Shankar Mahadevan यांच्या आवाजात महाशिवरात्र जवळ आल्यानं देवाधीन देवगीत गाजणार. न्यूज टाइममध्ये येथेच थांबूया. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी लॉग इन करा E T V Bharat dot कॉमला.